हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Interim. इंटरिमचा मराठीत अर्थ अंतरिम, हंगामी, तात्पुरता, मध्यावधी, मधला काळ किंवा मधल्या काळातला होत आहे. इंटरिमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They submitted an interim report. दुसरा वाक्य आहे, He was sworn in as head of an interim government. तिसरा वाक्य आहे, Little seems to have happened in the interim. चौथा वाक्य आहे, He received an interim payment of ₹10,000. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.